नगर परिषद निवडणुकीच्या अनुषंगाने आपली निवडणूक ही अंतिम टप्प्यात आली आहे आणि निवडणूक अंतिम टप्प्यात आली असताना काही लोक विरोधक हे अपप्रचार करत आहे. मी जी निवडणूक लढत आहे ही निवडणूक नैतिकतेच्या आणि विकासाच्या बळावर लढत आहे आणि आपल्या गेल्या पाच वर्षातलं काम पाहून मतदाराचा कल आपल्याकडे झुकलेला पाहून विरोधकवाल्याच्या पायाखालची वाळू वाळू घसरली आहे. हे विरोधक जनतेसोबत चर्चा करत आहे की आम्ही दिलीप चौधरी यांना मत खाण्यासाठी उभं केलं आहे, पैसे देऊन उभं केलं आहे. अशा खोट्या अपप्रचाराला सर्व मतदार बंधू आणि भगिनींनो बळी पडू नका. आपण जी निवडणूक लढत आहे ही सर्व समाजासाठी, समाजाला सोबत व विश्वासात घेऊन काम करत आहे. तेव्हा या विरोधकाच्या अपप्रचाराला कोणीही बळी पडू नये. मतदान करणे हे आपलं कर्तव्य आहे, आपण कोणावर उपकार करत नाही. म्हणून आपण सुद्धा कर्तव्य बजावत असताना प्रामाणिकपणे आणि निस्वार्थ बजावणे सुद्धा हे गरजेचं आहे. मतदान विकणे म्हणजे आपला स्वाभिमान, आपलं इमान गहाण ठेवून त्या उमेदवाराला पाच वर्षाच्या लूटमारीसाठी सत्तेचे कुराण मोकळे करून देणे. निवडणूक कोणतीही असो ही नैतिकतेच्या आणि विकासाच्या बळावर राहायला पाहिजे, परंतु तसे न होता निवडणूक ही आपल्याला पैसा किती लागेल, त्यासाठी खर्च किती येईल या हिशोबाच्या गोळाबेरजेवर होते. तेव्हा सर्व जनतेला माझी विनंती आहे की आपण अशा काही लोकांपासून सावध राहावं, कारण आपल्या आपल्या मुलाबाळांचं भविष्य घडवायचं आहे, आपल्याला आपल्या शेतीचा विकास करायचा आहे. तेव्हा या दोन दिवसाच्या कमाईनं आपलं काही होणार नाही. ही गोष्ट सर्व मतदार बंधू आणि भगिनींनो आपण काळजीपूर्वक लक्षात घेणे गरजेचं आहे. तेव्हा विरोधकाच्या अपप्रचाराला बळी न पडता पाहणा या निशाणीवर येत्या दोन तारखेला प्रचंड बहुमताने विजय करा. ही निवडणूक शेतकऱ्यांची आहे. शेतकऱ्यांचं अस्तित्व टिकवायचं असेल तर आता हा आपल्याला चान्स आलेला आहे. तेव्हा सर्व मतदार बंधू आणि भगिनींनो कोणत्याही अफवाला बळी पडू नका. जय जिजाऊ, जय महाराष्ट्र.